नमस्कार, Police Star News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी मनीष हजारे. आज आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली पाहताय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं तसेच गावातील काही शेतमजुरांचं, गावातील काही वस्त्यांचं, वाड्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. कधी कधी ज्या कोणत्या नद्यांना पाणी यायचं नाही, आज त्या नद्याला महापूर आलेला आहे. ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत, रस्ते वाहून जात आहेत. त्याच्यामध्ये जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी या बळीराजानं आपलं जे काही नशीब आजमावण्यासाठी मातीमधलं त्यांनी जे सोनं उगवलेलं आहे ते आज डोळ्यात देखत असं उद्ध्वस्त होताना बळीराजा पाहतोय. कमरे इतक्या पाण्यामध्ये आज पिकं आहेत, पिकं ती नासून जात आहेत. मायबाप शासन याच्याकडे कुठल्या नजरेनं पाहतंय हा शेतकरी विचार करतोय. आयुष्यभराची मेहनत त्यांना काळ्या मातीमध्ये टाकलेली डोळ्यात देखत अशी उद्ध्वस्त होताना पाहून बळीराजाचं मन हेलावतंय. मायबाप शासन, आपण पंचनामे करताय, आपण दौरे करताय. एवढं मोठं आसमानी संकट शेतकऱ्यावरती आलेलं असताना, या राज्यावरती आलेलं असताना आज आपण तर्क वितर्क करताय, पंचनामे करण्याची भाषा करताय. कमरेइतकं पाणी आपल्याला दिसत असताना काय पंचनामे करणार? पूर्ण घरात पाणी शिरलेलं असताना, संसार वाहून गेलेला असताना आपण याच्यामध्ये काय पंचनामे करणार? आजचा बळीराजा एवढा हतबल झालाय, त्याची अख्खी मेहनत पाण्यामध्ये आज वाहून जाते. पशुधन हजारोच्या संख्येनं असं मरून पडलेलं आहे. एवढं पशुधन मरून पडलेलं आपल्याला दिसत असताना आणखीन आपण काय पंचनामे करणार आहे? मंत्री महोदय, आज आपले दौरे चालू आहेत, पण हे दौरे आपण फक्त हायवेनी करताय, रोडनी करताय. जरा या शेतामध्ये फिरा, जरा गुडघ्या एवढ्या पाण्यात, तुम्हाला कळेल या बळीराजाची व्यथा. तुम्हाला कळेल हातातोंडाला आलेला घास जाताना काय वाटतंय, काय मन म्हणत असेल या बळीराजाचं. एवढं डोळ्या देखत सगळं पाहत असताना देखील आज या बळीराजाची एकच अपेक्षा आहे, की ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्याला कर्जमाफी करा, ज्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे, त्यांचं अतोनात नुकसान झालंय, त्यांना मदत जाहीर करा. बरं, आज जाहीर करून तुम्ही मदत त्यांना देणार कधी? सणासुदीचे दिवस तोंडावर आलेले आहे, दसरा दिवाळी तोंडावर आलेली आहे. मंत्री महोदय, आपण अजून पंचनामेच करणार आहात का? आपल्याला ह्या बळीराजाची अवस्था दिसते का नाही? अशा परिस्थितीमध्ये आपण लातूर दौरा केला, उजनी दौरा केला. उजनीमध्ये आपल्याला एखादा शेतकरी प्रश्न विचारतो, साहेब ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी द्या, साहेब हेक्टरी आम्हाला किती मदत करणार? तेव्हा तुम्ही म्हणता, ए बाबा राजकारण करू नको. एवढं सगळं त्याच्या डोळ्यात देखत जर वाहून जात असेल, त्याची अख्खी आयुष्याची कमाई, अख्खी मेहनत त्याच्या डोळ्यात देखत जर अशी पूर्ण बर्बाद होत असेल तर यात काय राजकारण करणार? याच्यात तुम्हाला कसलं राजकारण दिसतं? मुख्यमंत्री साहेब, शेतकऱ्याला कधी तर शेतकरी म्हणून समजून घ्या. बांधावर या, रोडवरून फिरू नका, शेतात जाऊन तुम्ही स्वतः बघा, तेव्हा कळेल शेतकरी काय असतो. संबंध मराठवाडा आज पूर्ण पाण्यात आहे. फक्त मराठवाडा म्हणण्यापेक्षा काही प्रमाणामध्ये पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश हा देखील पूर्णपणे आज पाण्यात आहे. सोयाबीन, तूर, कापूस पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहे, हे आपल्याला दिसत नाहीत का? कधी तुमच्या आयुष्याची कमाई तुम्ही अशी काळ्या मातीत टाकून बघितली का? बघा, जरा अनुभव घ्या, शेतकरी म्हणून जरा थोडासा विचार करा. आज या बळीराजाची काय अवस्था आहे त्याच्यावरती काय समाधानकारक आपल्याला उपाययोजना करता येतात का बघा. आणि तर्क वितर्क न लावता, पंचनामे न करता आज आपण जी काय परिस्थिती मराठवाड्यातली पाहिलात ती बघून लवकरात लवकर शेतकऱ्याला सणासुदीच्या दिवसामध्ये दोन घास गोड खाण्याची त्याला आपल्याकडून अपेक्षा आहे.
या सणासुदीच्या दिवसामध्ये बळीराजाची दिवाळी गोड व्हावी अशी सगळ्याची आपल्याकडून अपेक्षा आहे. बघा जमतंय का? मी Manish Hazare, police star news. धन्यवाद.